नमस्कार सर, आपलं नाव?
माझं नाव महेश थोरात.
आजची उपोषणाला आपण बसलात, यामागचे कारण?
आमचा उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. 16 तारखेपासून आम्ही इथे उपोषणाला बसलो आहोत. आम्ही शांतीनगर दहिसर SRA सहकारी गृहनिर्माण संस्था या संस्थेचे रहिवासी आहोत आणि आम्हाला तिथे जवळजवळ 5 ते 6 वर्षापासून हा त्रास होतो. आमचे 5 ते 6 वर्षापासून ते भाडे स्थगित आहे. बिल्डर आम्हाला आज देतो, उद्या देतो करून करून आज 4 वर्ष झालेले आहे, आम्हाला भाडं मिळत नाही. SRAच्या नियमाप्रमाणे भाडं हे एक वर्ष आधी ॲडव्हान्समध्ये दिलेलं पाहिजे, परंतु 4-5 वर्ष झाली आज आम्हाला भाडं नाही आहे. आपण म्हणतोय की आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, पण आमच्यासारख्या लोकांनी दिवाळी साजरी कशी करायची? ज्यांना 4-4 वर्ष भाडं मिळालं नाही त्यांनी दिवाळी कशी साजरी करायची हे त्यांना कळलं पाहिजे होतं. आणि आज जशा वर्षाताई यांनी आज आमच्या आंदोलनाला भेट दिली आहे, त्यामुळे आम्ही त्यांचं आभार व्यक्त करतो. तुषारदादा इथे आलेले आहेत, आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या समस्या समजून घेतल्या व त्याची थेट शासनाकडे आमच्या मागण्या जे आहेत ते शासनापर्यंत पोहोचवल्या जातील. SRAचे अधिकारी ते येऊन गेले, त्यांनी सुद्धा नुसतं आम्हाला आश्वासन दिलं, पण लेखी अजूनपर्यंत काही दिलं नाही. 28 तारखेला आमची SRA दालनात बैठक ठेवलेली आहे. त्यामध्ये ज्या बैठकीमध्ये आम्ही ताईंना विनंती करू की तुम्ही प्रत्यक्ष उपस्थित राहा व आमच्या मागण्या तिकडे मंजूर करून घ्या. धन्यवाद.